हो गया, चलो. आपण स्पेलिंग बी हा उपक्रम सकाळी तुम्हाला सांगितलं की नाही, तर तो स्पेलिंग बी हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. आता तुमची मी परीक्षा घेणार आहे. काय घेणार आहे? त्या परीक्षेच्या अगोदर एक तुमचा सामूहिक सराव घेणार आहे. काय घेणार आहे? सराव घेणार आहे. काय घेणार आहे? सगळ्यांनी आपण जसा सराव घेतला सकाळपासून त्याची उत्तरं द्यायची. मी तुम्हाला या ठिकाणी चित्र दाखवणार आहे, कार्ड दाखवणार तुम्हाला, फ्लॅश कार्ड आहे, बरोबर आहे का? हे फ्लॅश कार्ड आहेत, आपण याचा सराव देखील केलेला आहे. मी दाखवलं की तुम्ही त्याचं नाव सांगायचं, इंग्रजीतलं नाव सांगायचं. कशातलं नाव सांगायचं अभिजित? कशातलं? आलं लक्षात राघव? समजतंय आर्यन? चला, मी चित्र दाखवल्यानंतर लगेच त्याचं नाव सांगायचं. काय आहे? Very good. हा, खुर्ची म्हणायचं का रे? खुर्ची मराठीत झालं. काय आहे? चेअर. हे काय आहे? हा, सगळ्यांनी सांगायचं. काय आहे? काय आहे? बरोबर. What is this? Chocolate. काय आहे? काय आहे? हो, काय आहे? बरोबर. बॅग. पण ही बॅग कुठली आहे? स्कूल. स्कूलची बॅग म्हणून हिला स्कूल बॅग म्हणायचं. काय म्हणायचं? स्कूल बॅग. काय म्हणायचं? आली ना? काय आहे? चॉक. काय आहे? What is this? Pen आहे म्हणायचं. ट्रॅक्टर. काय? ट्रॅक्टर. डोर नाही हे. अलमारीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? कपाट मराठीत झालं. कबड. काय म्हणतात? कबड. लक्षात ठेव. काय म्हणायचं? कबड. काय आहे? नीट सांगा.
What is this? काय आहे? काय आहे? अरे जरा व्यवस्थित सांगा, तुमचं तिथे शूटिंग करायला येतो. हम्म हे काय आहे? पॉट. काय आहे? पॉट. काय आहे? टोमॅटो. काय आहे? टोमॅटो. हम्म काय आहे? Train. Very good. Egg. Egg egg म्हणजे अंडे. काय आहे? रिया, काय आहे? मोबाईल म्हणायचं. काय म्हणायचं? मोबाईल. मराठीमध्ये याला भ्रमणध्वनी म्हणतात. काय म्हणतात? विंडो नाही, ही विंडो कशी असते? आता विंडोतला आणि डोर मधला फरक दाखवू तुम्हाला. बघा, ही काय आहे? ही काय आहे? विंडो. आणि हे काय आहे? डोर. विंडो ही अशी भिंतीला मध्यावरती असते आणि ही डोर असं पूर्ण आपल्याला आत आणि बाहेर जाण्यासाठी असा हा डोर असतो.
हुआ सर.
याला दरवाजा म्हणतात. काय म्हणतात? विंडोला खिडकी म्हणतात. काय म्हणतात? बरोबर आहे की नाही?
दबाव की सर.
तुम्ही चालू किया नहीं?
के ना तुम याद है कि दिख रहा नहीं तुम.
चालू आहे ना.
हाय.